शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवानंतर आता भाजपमध्ये चिंतन सुरू झालेलं आहे. यासाठी Ashish Shelar, बावनकुळे यांच्यावर भाजपच्या पराभवाची समीक्षा करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पदवीधर शिक्षक मतदारसंघात कोणत्या कारणांमुळे पराभव झाला याचं मंथन देखील केलं जातंय. TV9 चा अहवाल यासाठी मागवण्यात येणार आहे. Ashish Shelar, रवींद्र चव्हाण, Chandrashekhar Bawankule यांच्यावर पक्षाने ही जबाबदारी सोपवली आहे. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातल्या पराभवाची कारणं आता शोधण्यात येणार आहेत. Ashish Shelar विदर्भातल्या पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या पराभवाची कारणं शोधणार आहेत. रवींद्र चव्हाण पुणे पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या पराभवाची कारणं शोधतील, तर Chandrashekhar Bawankule औरंगाबाद पदवीधर मतदारसंघाची समीक्षा करणार आहेत. स्थानिक नेत्यांसोबत चर्चा करून पराभवाची कारणं देखील शोधली जाणार आहेत. औरंगाबाद, विदर्भ, पुण्याच्या पराभवाचा अहवाल त्यानंतर पक्षश्रेष्ठींना सोपवला जाईल.